वाघ्याची साला गेली, गेली की नाही? दादा बोललाय, मग बोलले की नाही सांग. मग बोललेलं की झिमन बुवांची शेपटी खाली आहे. आता वाघाला शेपटी मागे असेल. बुवा, तुम्ही काय डोक्यावर घेऊन मिरवता? मी याला होतो. बुवांची शेपटी डोक्यावर आणि मेंदू गुडघ्यात. बुवा म्हणतात की झिमन बुवाला नरमवायला संदीप बुवाच लागतो, पण बुवा आता तुझ्यात दम राहिलेला नाही. बारी केली मी, माझी प्रथम फेरी केली बघा, शाहिरांनी ज्या अनुषंगाने केली त्या अनुषंगाने मी बारी केली. आणि गवळण बुवा मी प्रीतीची गायली म्हणून तुझा काय झक मारलो? त्या गवळणीचे उत्तर देताना सुद्धा बुवा काय म्हणाली हो? बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारा सुज्ञ असतो, या ठाम मताचा मी शाहीर आहे. मला सांगायचं नाही नरमवायची गोष्ट बुवा. मी माझा ज्या दिवशी रुद्र अवतार धारण करेन बुवा, काही जणांना पाजी पाजलेलं आहे, तुम्ही मला सांगायचं नाही. आणि बुवांना सुद्धा ठाऊक आहे, झिमन बुवा यापूर्वी कार्यक्रम कसा करायचा तो. असो, परत बुवा म्हणतात की नरम बारी केली म्हणून आम्ही नरम झाली. ज्याला तोंडात काय बोलस ता सुद्धा ऐकू येईना. येत होतं काय हो स्पष्ट? म्हणून म्हटलं बुवा, बोलणाऱ्यापेक्षा ऐकणारा सक्षम आहे आणि सुज्ञान आहे. काय बोलीव ना ता सुद्धा बुवा त्याला ऐकू येईना हो. परत म्हणतो हॅलो, हॅलो, हॅलो. काय हलवायचं बुवा? जल्ले आमची आदिमायाच नरम पडलेली, तर आम्ही शंकर आमचा ताठ करून काय करायचा सांगा? नाही ना जमणार बुवा. म्हणून म्हटलं मी मोठेपणा माझा कधी केलाच नाही, करणार नाही. आणि आजही सांगतो, मी खुर्चीत बसलो नाही, शेरमध्ये म्हणले बुवा खुर्चीत बसलेले म्हणून, पण सर्व गुणसंपन्न हा देवेंद्र शाहीर आहे बुवा. माझ्या खांद्याला खांदा नाही लावायचा. शक्ती तुरा आजचाच नाही, बछडा होतो ना बछडा बुवा शाळेत, तेव्हापासून केलेला आहे, मला सांगायचं नाही. हा बस. या वाघाला बुवा, या वाघाला शिकार कशी करायची मला सांगायची गरज नाही बुवा. आज रंगमंचावर बसून सांगितलंय, बसून गायन करतोय, पण लोककला जोपासले या गोष्टीचा मला अभिमान आहे बुवा. तुम्ही पैशासाठी कार्यक्रम करता. कुठच्याही शाहिराच्या व्यंगावर जाऊ नका बुवा. मी असं नाही म्हणत आहे, मी जन्माचा लंगडा नाहीये. मित्रांनो, अजून ठामपणे सांगेन, क्रिकेट खेळताना पडलो, 35,000ची मॅच आणि 4.5 लाख रुपये घातले बुवा, पण माझी जात सोडलेली नाही अजून, मी शक्ती तुरा सोडलेली नाही. आणि बुवा आज कसं पाणी पाजतो तो बघा. दे रे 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 ना. आ, अरे सामना तुझा आणि माझा आज इथे रंगणार आहे. अन कोण पडेल कोणाशी भारी, हा माझा रसिक बांधव बघणार आहे. नाद करू नको माझा, नाद करू नको तू माझा, कोण तुला भिडणार आहे. अन देवेंद्राशी गाठ तुझी, न पाय लावता तुझ्यावर चढणार आहे. एक डोसा देऊया, वाजव, नंतर गाणं मित्रांनो मनोरंजन नक्की करणार. हा, बुवा म्हणालेले आहेत की मी म्हटलं होतं मध्ये की बुवा जास्त बोललात तर तुमची साला काढीन.
बुवा मला म्हणतो, बुवा मला म्हणून गेलेले आहेत की तुझी साला काढतो आणि सुकाशी म्हणजे भाऊदादाच्या फार्मासवर सुकाशी घालतो. बुवा तशी साला माझी हातात भेटणार नाही. हा बारीत म्हटलं होतं मी की बुवा मिरची लावणार मी. बुवा म्हणतात की यांच्याकडे मिरची कुठं आहे, या मग हातात देतो मिरची. बुवा बसलोय खुर्चीत पण मिरची हातात देणार. हा मिरची मिरची ही झाली परची. तुला काय करणार बुवा मी आता खुर्चीत बसलोय तरी सुद्धा मिरची अशी हातात दे ना बुवा, अशी झोंबल रडत जाशील खेडमध्ये. हा मला सांगायचं नाही मिरची बुवा देईन नक्कीच. म्हणून एक ठोका देतो इंजेक्शन बघा. अरे लाडाची एक बुवा विशेष शास्त्राधारे पंकज दादा बसलेले आणि मी शक्तिधराचा सामना करतो संदीप बुवांशी, कधी वायफळ गायलो नाही बुवा. लाडाची एक तुझ्या पोसल्या मी कैक. बुवा चमडीचोर म्हणतो मला, बोलले की नाही बुवा? चमडीचोर बोलले बुवा. बुवा चमडीचोर बोलत की नाही सांगा. म्हणून विषय आहे का, लाडाची एक तुझ्या पोसल्या मी कैक, शेंगाट घेऊन फिरते तू वनात. लपडी करणारी ही आणि आळ आमच्यावर, तू दिलंस म्हणून आम्ही आलेलो, बरोबर आहे की नाही? एका हाताने टाळी वाजते काय? एका हाताने टाळी बुवा वाजत नाही. हा तू लाडाची एक तुझ्या पोसल्यात कैक, शेंगड घेऊन फिरतेस वनात. 60 पोरं ही झाली या घरात. बुवा 60-60 काढले एकाचे तर तुझी वाटत लावीन मी. 60-60 60 पोरे ही झाली तर घरात, तुला कुत्रा लागतो रनात. विषय काय बुवा शास्त्राधारे दादा. 60 पोरं ही झाली या घरात, तुला कुत्रा लागतो रनात. 60 पोरं ही झाली
तुला कुत्रा लागतो रनात, 60 पोरं ही झाली घरात, तुला कुत्रा लागतो रनात.
लाडाची एक तुझ्या पोसल्या कैक, लाडाची एक पोसल्या कैक, शेंगड घेऊन फिरतेस वनात. 60 पोरं या झाली तर रनात, तुला कुत्रा लागतो रनात. 60 पोरं ही झाली तर तुला लागतो घरात.
तुझा मुजरा लागतो घरात, गोराई जाईल घरात, तुझा मुजरा लागतो घरात.